हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती. तुमचं आपल्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्याला खानदेशची युनिक अशी रेसिपी पाहायची आहे. सगळीकडेच आवड्यांचा सीझन चालू आहे आणि आपण आवड्याची ही रेसिपी जर नाही बनवली तर कायच बनवलं. येथे मी तीन आवडे स्वच्छ धुवून कापून घेतलेत. दोन हिरव्या मिरच्या, तीन लाल मिरची, पाच ते सात लसूणच्या पाकळ्या आणि स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर थोडीशी घेतली. गॅसवरती कढई ठेवली. आता कढईला आपल्याला मस्त तापू द्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम कमी करायची. त्याच्यामध्ये आता आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. जास्त तेल टाकायचं नाही आहे. तेल कोमट झालं की त्याच्यात एक चमचा जिरं टाकायचं. जिरं तळतळलं की त्याच्यामध्ये एक चमचा खसखस टाकायची. लक्षात ठेवायचं, जिरं आणि खसखस टाकतो तेव्हा गॅसची फ्लेम कमी पाहिजे, कारण खसखस खूप बारीक असते आणि ती जळू शकते. अशा वेळेस आता खसखस आणि जिरं तडतडलं की लसूण टाकून द्यायचा आणि कापून घेतलेला आवळा टाकून द्यायचा. जेव्हा आपण आवळा आणि लसूण टाकतो त्याच्या पुढे मग नंतर खसखस जळत नाही. हे सर्व मिश्रण टाकताना गॅसची फ्लेम कमीच राहू द्यायची. आता पूर्ण आवळे टाकून झालेत, मिक्स करून घेऊया. मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यावरती त्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर, मिरची टाकून देऊ. लाल मिरचीचे तुकडे टाक तुकडे करून टाकायचे आहे मिरची. येथे दोघं प्रकारच्या मिरच्या खूपच तिखट आहेत. आता बघा, कोथिंबीर टाकली आणि हिरव्या मिरचीचे पण मोठे मोठे तुकडे करून टाकायचे. हे सर्व मिश्रण आता आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. याच्यावरती थोडंसं किंचितसं मीठ देखील टाकायचं, जेणेकरून आवळ्याला लवकर शिजेल आवळा. आपल्याला आवळ्याला जास्त अगदी मऊ पण नाही शिजवायचा. जसं आपण हिरव्या मिरचीला ठेचा बनवताना शिजवतो ना, त्याचप्रमाणे आपल्याला आवळ्याला पण शिजवायचं आहे. सर्व वस्तूंना शिजू द्यायचं आहे तेलामध्ये थोडंसं फोडणीमध्ये. याच्यावरती थोडंसं मीठ टाकायचं आहे. कोथिंबीरला थोडंसं मऊ होऊ द्यायचं, हिरव्या मिरचीला, परत आवळ्याला, लसूणला मस्त एकजीव होऊ द्यायचे. हे सर्व आपल्याला कमी आचेवरच करायचं आहे. जर आवळ्यांचा सीझन चालू आहे आणि तुम्ही आवळ्यांचा ठेचा खाल्ला नाही तर तुम्ही कायच खाल्लं. इतका भन्नाट लागतो ना आवळ्यांचा ठेचा, तर तुम्ही नक्की करून पहा. इतकी छान चव लागते तर विचारू नका. आणि ही रेसिपी आमच्या खानदेशमध्ये नक्की आवर्जून केली जाते. आणि आवळा अगदी खूप पौष्टिक आहे, त्याच्यामुळे आवळा जेव्हा उपलब्ध असतो ना तर तेव्हा आवळा खायचा चान्स सोडायचा नाही. कोणत्या ना कोणत्या रेसिपीमार्फत आवळा आपण खाल्लाच पाहिजे. आणि जर तुम्ही तुम्हाला जर गोड रेसिपी म्हणजे आवळ्याचा मुरंबा वगैरे आवडत नसेल तर तुम्ही आवळ्याचा ठेचा इतका बनवाल ना तर तुम्ही एक दिवसाआड आवळ्याचा ठेचा बनवणार ही रेसिपी जर तुम्ही केली तर.
पूर्ण बघा आता याच्यामध्ये मीठ टाकून मस्त आवळा आता मऊ झालेला आहे. गॅसची फ्लेम आपण बंद करून देऊ, थोडंसं थंड होऊ देऊ. थोडंसं थंड झालं की मी त्याच्यातल्या या बाकीच्या मिरच्या काढून घेतल्या, कारण की खूपच तिखट अशा मिरच्या होत्या, त्याच्यामुळे मी ते मोठे मोठे तुकडे काढून घेतले, कारण त्याच्यात मिरचीचा फ्लेवर आलेला आहे, ठेचा आपोआप तिखट होणार आहे, त्याच्यामुळे मी एक किंवा दोन तुकडे राहू दिले. एक दोन तुकडे लाल मिरचीचं आणि एकच तुकडा हिरव्या मिरचीचा, बाकीचे तुकडे काढून घेतले. आणि मिक्सरमध्ये मस्त जाडसर असं फिरवून घ्यायचं, जास्त फाईन फिरवायचं नाही आहे, थोडंसं दरदरीत फिरवायचं आहे. बघा मी तुम्हाला त्याचं टेक्चर दाखवते, खूप छान लागतो. हिरव्या मिरचीचा ठेचासारखाच लागतो, परंतु खूप पौष्टिक असतो आणि मस्त थोडासा असा आंबट तिखट असतो. इतकी छान टेस्ट येते ना, थंडीच्या दिवसात आपल्या तोंडाची टेस्ट गेलेली असते, त्याच्यामुळे जास्त करून आंबट फळं उपलब्ध असतात, सीजनल फ्रूट, तो निसर्गाचा नियमच आहे. तर आपण बघा आवळ्याचा ठेचा करून पहा, अगदी तुमची पचन संस्था पण सुधारते आणि तोंडाची टेस्ट देखील येते. आरोग्यदायी असा आवळ्याचा ठेचा आपला बनवून तयार आहे. आणि जर तुम्ही ठेचा आवळ्याचा ठेचा खाल्ला नसेल तर तुम्ही कायच खाल्लं, अगदी तोंडाला पाणी येणारा, तोंडाला टेस्ट येणारा, अगदी छान मस्त आंबट तिखट असा छान ठेचा तयार झालेला आहे आवळ्याचा. तर चला रेसिपीला लाईक करून घ्या, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भाकरीसोबत, चपातीसोबत, वरण भातासोबत मस्त आवळ्याचा ठेचा एन्जॉय करा. तोपर्यंत खा प्या, स्वस्थ रहा आणि नक्कीच आवळ्याचा ठेचा एकदा तरी बनवा आणि एकदा बनवला तर तुम्ही नेहमीच बनवणार, याच्यात काही शंकाच नाही आहे. बघा आपला मस्त असा टेस्टी आवळ्याचा ठेचा तयार आहे. चला बाय बाय, खा प्या, स्वस्थ रहा.